नमस्कार सर्व शेतकरी मित्रांचे माझा श्वास माझी शेती या यूट्यूब चॅनलमध्ये मी जयेश दरेकर तुमच्या सर्वांच्या सहर्ष असे स्वागत करतो. जे जे शेतकरी नवीन असतील त्यांनी आपल्या चॅनलचा चॅनलला सबस्क्राईब करायचे आणि बेल आयकॉनवर क्लिक करायचं. तर मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओत जाणून घेऊयात नाग आळी आणि बुरशींचा नायनाट आपल्या शेतातून जी पिके आहेत त्यांच्यापासून कसा करावा. तर मित्रांनो, आपण झेंडूवरती याची दुसरी फवारणी घेतोय. त्यामध्ये आपण बायो तीनशे तीन जे biostadt कंपनीचे प्रोडक्ट आहे ते वापरतोय. त्याचप्रमाणे फंगीसाईड, दोन फंगीसाईडचा आपण यूज करतोय. त्यामध्ये प्रथम फंगीसाईड आहे Kavach आणि दुसरं फंगीसाईड आहे Score. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत या तिन्ही जे आपण यूज करणारे औषधं आहेत त्यामध्ये काय काय घटक असतात, त्याचे फायदे काय आणि ते कोणकोणत्या रोगावर आपण यूज करू शकतो, कोणत्या स्टेजला यूज करायचे, हे सर्व गोष्टी मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघून घ्यावा ही विनंती. तर मित्रांनो, प्रथम घटक आहे बायो तीनशे तीन आर, जे biostadt कंपनीचे एक बायोस्टिम्युलंट म्हणू शकतो, इन्सेक्टिसाईड देखील म्हणू शकतो. हे बायो दमन कंपनीचे हे प्रोडक्ट आहे. त्यानंतर मित्रांनो जाणून आपण घेणार आहोत Score, जे sygenta कंपनीचे प्रोडक्ट आहे, हे फंगीसाईड आहे. त्यानंतर मित्रांनो, आपण तिसरा घटक जो घेणार आहे ते म्हणजे Kavach, जे sygenta कंपनीचेच एक फंगीसाईड आहे. तर मित्रांनो, चला तर मग जाणून घेऊयात या तिन्ही इन्सेक्टिसाईड पेस्टिसाईडचे थोडक्यात फायदे आणि त्यात काय काय घटक असतात हे आपण जाणून घेऊयात. तर मित्रांनो, प्रथम आहे बायो तीनशे तीन, जे दमन कंपनीचे प्रोडक्ट आहे. यामध्ये घटक म्हणजे समुद्र वनस्पतीचे अर्क असतात, ॲमिनो ॲसिड्स असतात आणि फुलविक ॲसिड असतात. तर मित्रांनो, लॅमिनेरिया एक वनस्पती आहे जी समुद्राच्या पाण्यामध्ये ती मिळते, त्याच्या अर्कापासून हे बायोस्टिम्युलंट किंवा बायो तीनशे तीन हे बनवलेलं आहे. तर त्याचप्रमाणे अमिनो ॲसिड्स आणि फुलविक ॲसिड यांचे थोडे थोडे प्रमाण देखील यामध्ये असते. तर मित्रांनो, यानंतर आपण जाणून घेणार आहोत कोणकोणत्या पिकांवरती याचा आपण उपयोग करू शकतो. अनेक प्रकारच्या पिकांवर याचा आपण उपयोग करू शकतो. तसेच फळे आहेत, भाज्या आहेत, धान्य आहेत, फुले आहेत, सजावटीची पिके म्हणजे आपण म्हणू शकतो की थोडक्यात जे फ्लावर्स किंवा जे फुले आपण सजावटीसाठी यूज करतो त्याच्यावरती देखील या बायोस्टिम्युलंटचा आपण योग्य प्रमाणात योग्य वेळी वापर करू शकतो. तर मित्रांनो, यानंतर आपण जाणून घेणार आहोत की या बायोस्टिम्युलंटचे फायदे काय काय. तर मित्रांनो, वाढीस प्रोत्साहन हा एक महत्त्वाचा फायदा आहे. झाडांच्या वाढीस या स्टिम्युलंट बायोस्टिम्युलंटमुळे आपल्याला झाडांची वाढ योग्य प्रमाणात होण्यासाठी हे मदत करते. त्याचप्रमाणे ताण सहनशक्ती आहे, त्याचप्रमाणे पोषक तत्वांचा वापर आहे, त्याचप्रमाणे मातीचे आरोग्य या बायोस्टिम्युलंटमध्ये खूप दिवसांसाठी याचा फायदा मातीमध्ये टिकून राहतो आणि मातीचे आरोग्य सुधारते. आणि सर्वात महत्त्वाचा फायदा म्हणजे रोगप्रतिकारशक्तीत वाढ, जी पिकांची रोगप्रतिकारशक्ती आहे त्याची वाढ यामुळे होते. तर मित्रांनो, यानंतर आपण जाणून घेणार आहोत की बायोस्टिम्युलंट जे बायो तीनशे तीन आहे त्याचं प्रमाण आपण किती घ्यावं. तर मित्रांनो, पंधरा ते वीस एम एल प्रति लि पंधरा लिटर पंप अशा प्रमाणात आपण हे वापरू शकतो. तर त्यानंतर आपण जाणून घेऊयात Kavach कॉन्टॅक्ट फंगीसाईडचे फायदे काय काय, घटक काय काय आणि कोणकोणत्या पिकावरती आपण ते वापरू शकतो आणि त्याचे प्रमाण काय. तर मित्रांनो, Kavach कॉन्टॅक्ट फंगीसाईडमध्ये सक्रिय घटक म्हणजे क्लोरोथायनोनिल हा सर्वात महत्त्वाचा घटक या कॉन्टॅक्ट फंगीसाईडमध्ये आपल्याला आढळून येतो. यानंतर आपण जाणून घेऊयात Kavach कॉन्टॅक्ट फंगीसाईड आपण कोणकोणत्या पिकांमध्ये वापरू शकतो. भाज्या, फळे आणि सजावटीची पिके आहेत यावरती आपण Kavach फंगीसाईडचा कॉन्टॅक्ट फंगीसाईडचा यूज करू शकतो. त्यानंतर मित्रांनो, आपण जाणून घेऊयात Kavach कॉन्टॅक्ट फंगीसाईड आपण कोणकोणत्या रोगावरती वापरू शकतो. तर मित्रांनो, हे जे फंगीसाईड आहे ते पानांचे डाग, ब्लाइट्स, मोल्ड्स यांसारख्या विविध फंगल रोगावरती हे प्रभावी आहे. हे वनस्पतींच्या पृष्ठभागावरती थांबून जो रोग येणार आहे, जो फंगल रोग येणार आहे तो रोखण्यासाठी आपल्याला झाडाला बळकटी देते आणि तो रोग थांबवण्यास शेतकऱ्यांना मदत करते. तर मित्रांनो, यानंतर आपण जाणून घेणार आहोत याचे फायदे काय काय. तर मित्रांनो, सर्वात महत्त्वाचा फायदा म्हणजे जे फंगल जे रोग आहेत त्या रोगांपासून या फंगीसाईडमुळे आपल्या पिकांचे संरक्षण होते. जे पृष्ठभागावरती जे रोग येणार आहेत, जे फंगल रोग येणार आहेत त्यांच्यापासून आपल्याला कवच देण्याचे काम हे Kavach कॉन्टॅक्ट फंगीसाईड करते. तर मित्रांनो, यानंतर आपण जाणून घेऊयात Kavach कॉन्टॅक्ट फंगीसाईडचे प्रमाण किती असावे. तर मित्रांनो, वीस ग्रॅम प्रति पंधरा लिटर पंप या प्रमाणात आपण हे कॉन्टॅक्ट फंगीसाईड आपण यूज करू शकतो स्प्रेइंगसाठी. तर मित्रांनो, यानंतर आपण जाणून घेणार आहोत Score या फंगीसाईड जे सिस्टमिक फंगीसाईड आहे याचे थोडक्यात फायदे काय काय, त्यात घटक काय काय आणि ते कोणकोणत्या रोगावरती आपण वापरू शकतो. यामध्ये सक्रिय घटक म्हणजे डिफेनोकोनाझोल हा एक प्रणालीगत फंगीसाईड आहे जो ट्रायझोल समूहाचा आहे. हा जो घटक आहे तो फंगसच्या स्टेरॉल सिच्युएशनमध्ये हस्तक्षेप करतो आणि यामुळे फंगीचा त्या जागीच मृत्यू होतो. तर मित्रांनो, यानंतर आपण जाणून घेणार आहोत कोणकोणत्या पिकांवरती आपण हे वापरू शकतो. धान्य, फळे आणि भाज्या यावर याचा उपयोग आपण योग्य प्रमाणात योग्य वेळी केला तर नक्कीच आपण सिस्टमिक फंगी ज्या आपल्या शेतात वाढतात त्यावरती आपण कंट्रोल आणू शकतो. तर मित्रांनो, यानंतर आपण जाणून घेऊयात Score सिस्टमिक फंगीसाईड आपण कोणकोणत्या रोगावरती वापरू शकतो. तर पहिला रोग आहे पावडरी मिल्ड्यू, रट्स आणि पानांचे डाग यासारख्या विविध फंगल रोगांवरती आपण या सिस्टमिक फंगीसाईडचा वापर करू शकतो. तर मित्रांनो, यानंतर आपण जाणून घेऊयात या Score जे सिस्टमिक फंगीसाईड आहे त्याच्या आपल्या पिकांवरती काय काय फायदे होऊ शकतात. तर मित्रांनो, प्रथम फायदा जो आहे तो प्रणालीगत आणि उपचारात्मक क्रिया प्लांटमध्ये शोषून घेतले जाते आणि त्यानंतर संरक्षण प्रदान करते. आणि हे जे सिस्टमिक फंगीसाईड आहे ते मित्रांनो दीर्घकाळ आपल्या प्लांटमध्ये असते, ज्या वनस्पतीमध्ये असते, त्यामुळे जास्त दिवस याचा इफेक्ट आपल्या वनस्पती आहेत त्यावरती दिसून येतो. त्यानंतर मित्रांनो, आपण जाणून घेऊयात याचे प्रमाण आपण किती घेतले पाहिजे. तर आठ एम एल प्रति पंधरा लिटर पंप या प्रमाणात आपण हे Score सिस्टमिक फंगीसाईड आपण वापरू शकतो. तर मित्रांनो, अशाच नवनवीन व्हिडिओसाठी, शेतीविषयक माहितीसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर तुम्ही नवीन असाल तर या आधीच्या सर्व व्हिडिओ ज्या आहेत झेंडू लागवडीच्या त्या मी आपल्या चॅनलवरती टाकलेल्या आहेत, त्या तुम्ही बघून लाईक करायच्यात आणि चॅनलला.